हाय अनिता, स्वागत आहे तुझं. झालं का चहा पाणी? देवपूजा करायला लागलेली आहे. ये देवपूजा करायला. चहा झाला का नाही? हो का फ्रेश घेतलाय, हर्बल लाईफचा फ्रेश आहे हा. फ्रेश घेतला आणि देवपूजा करायला लागले. चहा नाही, देवपूजा चालू आहे वाटतं. हो, देवपूजा देवपूजा. म्हणलं घेऊया थोडा वेळ लाईव्ह. अगं अनिता, हिने मनीषाने मस्त व्हिडिओ टाकलेत, बघितले का तू? बघितलेत बघितलेत, तुझी कमेंट आहे, मी बघितले आहे तिथं तुझी कमेंट. अनिता, हिने मनीषाने मस्त व्हिडिओ टाकलेत. मनीषा साबळे स्वतःच्या आवाजात व्हिडिओ टाकलेत, मस्त व्हिडिओ टाकलेत. मला आवडले तिचे व्हिडिओ. दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. अजून काहीतरी आहे पण आता ते संध्याकाळच्या लाईव्हला, संध्याकाळी लाईव्ह घेतली का मग तो विषय तिकडं त्या लाईव्हला संध्याकाळच्या. पाऊस आहे का? आहे ना ग पाऊस. पावसामुळे भिंतीला ओल आलेले आहे काय? हो का? हो, पाऊस आहे ना ग, लय पाऊस आमच्याकडं. पावसामुळेच ओल आलेले आहे घराला. पाणी तरी किती, घर तरी किती सांभाळणार ना पाणी, असं झालंय. तुमच्याकडं आहे का पाऊस? तुमच्याकडं आहे का पाऊस? घर असावे घरासारखे, घरासारखे नकोत नुसत्या भिंती, त्यातही असावा प्रेमजिव्हाळा, नकोत नुसत्या नाती, नकोत नुसती नाती.
हो ना, सारखा पाऊस असल्यावर हा ना अगं. खूप छान. अगं एवढा पाऊस आहे ना, काय सांगायला नको. धरणाचे दरवाजे बंद होतात, धरणाचे दरवाजे परत उघडले जातात, एवढा पाऊस आहे. गेल्या वर्षी पाऊस झाला नाही तर 4 महिने एवढे हाल काढले ना का सांगायला नको. टँकरने पाणी आणलं, टँकरने टँकर घ्यायला लागला आम्हाला, एवढं पाण्याचा हाल झालं. आणि टँकर तर काय स्वस्त आहे का? 500 रुपये, 600 रुपये टँकर. अर्धा टँकर घेतला तर 200 रुपये आणि फुल घेतला तर 400 नाही तर 500 रुपये. सुरेश काय घोगले, हो ना, गेल्या वर्षी सगळीकडे पाऊस कमी होता. हा ना. कुठून? कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर. तू कुठून आहेस रे बाबा? सुरेश दादा, तू कुठून आहेस बाबा? गेल्या वर्षी लय म्हणजे पाऊसच नव्हता गेल्या वर्षी, आणि यावर्षी एवढा पाऊस आहे का काय सांगायलाच नको. पण पाऊस पडून नुकसान झालेलं बरं, पण पाऊस न पडून नुकसान झालेलं चालत नाही. ओला दुष्काळ परवडला, खरं वाळला दुष्काळ परवडत नाही. पाऊस काही ना काहीतरी पिकवून जातोच. पाऊस काही सगळंच नुकसान करत नाही. हरि ओम स्वामी समर्थ मना, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ मना, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ मना, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम. गुड मॉर्निंग आंबाबाई, अनिताताई, शुभ सकाळ. शेतकरी दादा कसा आहेस रे? या औषध फवारणीचा व्हिडिओ मस्त पळालाय रे. औषध फवारणीचा व्हिडिओ मस्त व्हायरल झालाय. म्हणजे सगळेच व्हिडिओ तुझे व्हायरल झाल्यात असं काही नाही, सगळेच व्हिडिओ चांगले आहेत तुझे. अभिनंदन तुझं, अभिनंदन.
हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. गुड मॉर्निंग मनोज दादा. कुठे गेला मनोज दादा? पळाला का काय? हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी. मी मस्त आहे ताई, पण देवपूजेकडे लक्ष दे आंबाबाई. हो आहे ना, आहे की देवपूजेकडे लक्ष, सगळीकडे लक्ष आहे माझं. अरे काय सांगू बाबा, मला चॅनलचं लय टेन्शन आले बाबा. चॅनलचं टेन्शन आले म्हणून लाईव्ह चालू केली मी. तेवढेच योग भाऊ भेटतील म्हणलं म्हणून घ्यावी. वैताग आला मला चॅनलचा. काय चॅनलचं होईना झाले, काय सांगू. माझ्या चॅनलला कुणाची दृष्ट लागली कुणास ठाऊक. हो ना ताई, दादा आता मोठे युट्यूबर झाले. होणार की. आणि तर अगं चॅनलच आंबाबाई काय आहे तू काय ऑलराऊंडर आहे. <laughs> अरे बाबा काय सांगू, आणि तर अगं चॅनलला कोण बघना झालंय, काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. व्हिडिओच व्हायरल होईना झालेत, वैताग आलाय मला, लय वैताग आलाय, काय सांगू. ऑलराऊंडर काय करतोस ऑलराऊंडर तू? तुझं बरोबर आहे, ऑलराऊंडर आहे, पण काय व्हिडिओ जर व्हायरल झालं नाही ना की लय टेन्शन येतं. नाही नाही, स्ट्राईक नाही पडल्या, नाही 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 नाही, स्ट्राईक नाही दिलं मला, नाही पडल्या कुणी नाही, तसं आपल्याला कोण करत नाही. आपण आंबाबाई आहे ना, त्यामुळे आपल्याला कोण काय करत नाही तसं. आणि स्ट्राईक पडलेलं कसं शोधायचं? स्ट्राईक कशा शोधायच्या? मला कशाला कोण स्ट्राईक मारल? स्ट्राईक पडलेलं कसं शोधायचं ते सांगा आता.
हो, स्टुडिओवर गेले की वरतीच दिसते. आयटीवर दिसतं का? नाही नाही, तसं काय केलं नाही आपल्याला कोणी. पण मला खरं सांगू का, लई म्हणजे ना व्हिडिओच व्हायरल होईना झालेत व्हिडिओ. तसं काय कोणी केलं नाही, तरी पण मी माझ्या मुलग्याला बघायला सांगते. सांगते पोरग्याला बघायला माझ्या. वायटी स्टुडिओवर गेले की वरतीच दिसतं. बरं बरं बरं. शेतकरी दादा, आता नाही ना कोण तुला त्रास देत? सकाळी सकाळी आज मुंबईचं दर्शन झाले. आज व्हिडिओ व्हायरल होणार माझा. हो का? धन्यवाद धन्यवाद दादा, खरोखर धन्यवाद. कुणीतरी आपल्यावर एवढा जीव लावतं हेच माझ्यासाठी भरपूर आहे. जाऊ दे, माझं तो व्हिडिओ व्हायरल होऊ दे नाही तर नाही होऊ दे, पण कोणीतरी आपल्याला एवढं जीव लावतं नाही हेच माझ्यासाठी भरपूर आहे. जाऊ दे, आता नाही विचार करणार मी, आता नाही मी विचार करणार माझ्या चॅनलचं काय पण होऊ दे. आता नाही मी विचार करणार आणि काही बोलणार पण नाही चॅनलबद्दल. भरपूर यूट्यूबवरती मी चांगली चांगली माणसं मिळवलेली आहेत. एवढी चांगली माणसं आहेत, काय गरज आहे तिकडं काय पण होते, जाऊ दे तिकडं. हरिओम. नाही झालं की मग भांडण तुझ्यासोबत रात्रीच्या लाईव्हमध्ये मग. Okay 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 okay. शेतकरी दादा, होणार होणार होणार, हां होणार, तुझे व्हिडिओ व्हायरल होणार. हॅशटॅग शेतकरी आहे ना, हां, त्यामुळे होणार व्हायरल. मला होईल या होईल ना ताई, मग भांडण होईल का? शेतकरी दादा व्हायरल होणार की आता व्हायरल व्हायलाच लागलाय शेतकरी दादा, अजून कुठनं व्हायरल व्हायचं राहिलाय? होय का नाही सानिता?
बघ की. <clears throat> Like करा बरं का. लाईक कुणाचं चालेल नाही मला. शेतकरी दादा, लाईक कर रे. आणि तर लाईक कर, मला कुणाचंच लाईक आलेलं नाही. त्या वाट्यांमधलं हळदी कुंकू सुद्धा सादळून गेले फार, एवढा पाऊस आहे. हरी ओम स्वामी समर्थ मन. आंबाबाईने आशीर्वाद दिले नाही असा आरोप ठेवला जाईल मग तुझ्यावर. मावशी शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. नाही रे शेतकरी दादा, सगळ्यांचं चांगलं होऊ दे. तुमचं चांगलं झालं ना तर तुमच्याबरोबर माझं पण चांगलं होईल. तुमचं चांगलं झाल्यावर माझं पण चांगलं होईल. 2 दिवस आले घरी, 2 दिवस दादा झाले काय, दादा झाले ताई तुम्हाला म्हटलं मी. हां हां हां. केलं मी. येईल कोल्हापूरपर्यंत, पायाला उशीर लागतो. ओके, केले लाईक मी. मैत्री दिनाच्या आणि दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण मैत्री दिनाच्या आणि हार्दिक शुभेच्छा दोन्ही पण. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम. चला मग bye. Okay okay Anita, bye bye bye. बराच वेळ थांबलीस त्याबद्दल धन्यवाद. एक अर्धा तास लाईव्ह ठेवणार आहे, मग बंद करणार. लाईक केलं मी. हो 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 हो. अर्धा तासच लाईव्ह घेणार आहे, जास्त उशीर नाही घेणार. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, जन्म नाही पुन्हा. बाय. ओके ओके शेतकरी, येतो आंबाबाई, आंघोळ करतो. ओके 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 शेतकरी दादा. स्वामी समर्थ म्हणा. हो. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. मावशी येते मी, दिवे घासत आहे. Okay okay Madhuri, okay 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 okay. आज दीपपूजा आहे ना, बरोबर. दिवा लावणी पाहुणी लक्ष्मी ते करू तिची प्रार्थना, करू तिची प्रार्थना. शुभं करोति मन मुलांनो, शुभं करोति मन, शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणं. मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ मावशी. चहा मावशी मला एक सांग. काय सांगू? काय सांगू एक? तुम्हाला पण मैत्री दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. लाईक डन. समाधान दादा, गटारे आमच्या खूप खूप शुभेच्छा. हो, नमस्कार मावशी. नमस्कार नमस्कार समाधान दादा, नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. अरे देवा, माझ्या देवाचे हार घालायचे राहिले. वैशाली मावशी, माझ्या श्रीकृष्णाचे हार घालायचे राहिले. शेगाववरनं हार आणलेत मी, शेगाववरनं हार आणलेत, शेगाववरनं. हां, शुभ सकाळ सर्वांना. घ्या त्या.
शुभ सकाळ समाधान दादा. शुभं करोती मना. अरे देवा, फुल राहिलं माझं. थोड्या वेळच घेणार म्हणलं लाईव्ह, बाकीचे लाईव्ह आपली संध्याकाळी असणार आहे. दीप अमावस्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, तुम्हाला पण. हो, झाला चहा पाणी माझा. वैशाली मावशी, तुमचा झाला का? काल ना, <clears throat> काल तेलाची पिशवी ओतायला गेले आणि सगळं तेलच सांडलं. तेलाच्या पिशवीनेच हातातनं उडी मारली माझ्या. सगळं तेल भांड्यांवरनं, घरातनं सगळं तेल झालं काल. समाधान दादा, समाधान दादा, थांबा जरा. माझे म्हणजे देव देव तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडनं अंधार दिसते. हे आहे आपलं देवघर. हे बघा काय झालेलं आहे, डाग पडले त्याला, हे निघत नाही. हे संगमरवर असल्यामुळं ना हे असं.
हे आहे आपलं छोटंसं देवघर. हे बघा, हे आहेत माझे देव. नवीनच देव करून आणलेले आहेत मी. नवीन देव करून आणलेले आहेत. आता मी आहेत का? आहेत का गेले? Good morning, good morning. शुभ सकाळ बाबू. अशीच थोडा वेळ घेऊया म्हणलं ग लाईव्ह, म्हणून चालू केलं होतं. शुभ सकाळ. झालं का चहा पाणी? काय सांगू बाबू, डोकं दुखायला आलंय माझं. काय झालंय कुणास ठाऊक. चला, बाय बाय. भेटू परत असंच कुठं तरी एखाद्या लाईव्हवरती. नाही, अजून उठलेच नाही हा का? Bye bye, bye bye बाबू आणि शुभ सकाळ तुला. बघते, एक मस्तपैकी व्हिडिओ बनवते मैत्री दिनाच्या वरती. बाय बाय सगळ्यांना.